आणि ते इकडे तोंड करू ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे असं इकडे तोंड
असं चालवायचं हा, मस्त.
तुम्ही पुढं हा. तुम्ही असं असं
हे तर लय मोठी ऍक्टर आहे की की
असं चालवायचं मस्त.
कुरकुऱ्याचा व्हिडिओ तिचा, सायकलची ऍक्टर उडी हाणलेली आहे.
ते चालली हात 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 हा.
हाच सीन आहे. पडू नका फक्त, मी सांगतो तुम्हाला.
हा
मला पडायच्या टायमिंगला
नाही नाही,
हा सांगतो सांगतो
सांगा.
पडू नका फक्त, आत्ताच पडू नका.
सांगतो सांगतो. रोलिंग ऍक्शन.
रोलिंग.
ये ये जरा.
मला पडायच्या टायमिंगला पण पड म्हणून सांग.
हा मी सांगतो.
मला
हो सांगतो मी, सांगतो मी. चल जा. ये जवळ. अक्षय अजून मागे नाही का त्या करा वरती. हा हळू हळू हळू. हा हळू. रोलिंग
रोलिंग.
ऍक्शन. जा राईटनी राईटनी जा पुढं सरळ जा, पळ पळ जरा. हा, पड. परफेक्ट. बघा
सांग दे.
मार कापा तुमच्या.
Karmala कधी जायचं आबा? हा
बघ कावेर तू यांच्याकडं लुक दे तुझा नुसतं यांच्याकडं. अक्षय कामेर कावेर फोकस. हा परफेक्ट.
क्लोजअपच्या वेळेस दाखवू नको टेन्शन.
पाणी नाही ना.
आहे ना बिसलेरी या गाडीत मागं कुठेतरी होती. एकदा चेक करा.
आहे का?
आबा पाणी आणलंय का रे? नॉर्मल नॉर्मल चेहरे माराय.
नाही आणलं, काहीच नाही.
बा इतक्या लांब ना शूटिंग नसती, जवळ ना असत.
ऐका ना, बोला तुम्ही घाम एक हात आहे. हा हा परफेक्ट. हा तुमचं काम दान करायला पाहिजे.
फ्रेम मध्ये दिसली इकडं.
इकडे काम तुम्ही खाली किती जाणार? खाली किती जाणार?
थोडा एकदम जास्त जास्त वर येऊ, स्लो स्लो घ्या कारण क्लोजअपसाठी
हा हा ओके ओके. आता मग इथनं घ्यायचं का पुन्हा स्टार्ट?
क्लोजअपसाठी जास्त हलवून चालत नाही. टाईट क्लोजअप आहे.
नाही नाही, हे टाईट
हा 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 हा
हो द्या.
क्लोजअप फक्त.
बघ आता आधी सांग सीन सांग.
एकदा मुवमेंट द्या. हां, मुवमेंट द्या.
हे बघ अक्षय, विनेश
हां
हा हा
असा का डायरेक्ट काय मग तिला बघितलं सांग.
हा तुम्ही घाम चालू परत तुम्ही वडा लागले. वडा अजून वडा वडताय. हा बरोबर. कावेरी पडली धाड दिशी. तुम्ही लगेच खोरं टाकताय मग पडत
तुम्हाला हिंट कर ऍक्शन म्हणते
हा, ते आता सध्याचं क्लोजअप घेऊ आपण.
ते आताच नाही, ते आताच नाही, ते आता फक्त क्लोजअप आहे.
पण ह्याचं क्लोज. हा
हा हा फक्त चेहरा
आता फक्त तुमचं चेहऱ्याचं क्लोजअप.
ओके. हा
आता काय करा, फक्त जास्त मुवमेंट येऊ देऊ नका, टाईट
क्लोजअप आहे तुमचा.
नाही नाही हा हा
क्लोजअप. ओके, जास्त मुवमेंट येऊ देऊ नका.
थांबा दोन जा बरं थोडं इकडं बघूया.
हा, एकदा मुवमेंट द्या मला खाली क्लोजअपची. ओके, हो, तरी जास्त जास्त हलू नका, जास्त हलू
जास्त
हा हा बरं,
नका.
हालते तुम्ही असं असं हा हा
हा बरं, ओके, स्टेबल राहत. हा हा
नॉर्मल फक्त.
नॉर्मल, कारण
हा
एक
टाईट क्लोज अप एकदम.
हा.
क्लोज फुल टाईट आहे. हा,
रोलिंग, ऍक्शन.
रोल.
हा,
वन मोर एकदा.
वन मोर. हा, सेम, थांबा.
ओके, असंच घ्या.
रोलिंग, रोलिंग, 2 minute.
Role.
Action. जाऊ बा हळूच. फ्रेम कट झाली ना?